रोम जळत असताना निरो, तो निरो म्हणजे रोमचा राजा निरो, हा त्याचं आवडतं वाद्य फिडल वाजवत होता म्हणे. आपण पुस्तकात वाचलं इतिहासाच्या. महाराष्ट्रही सध्या होरपळतोय. ग्लोबल वॉर्मिंग आणि पर्यावरणाचा ऱ्हास या कारणांमुळे यंदाचा उन्हाळा असह्य झाला आहे. सूर्य प्रचंड त्वेषानं आग ओकतोय आणि त्यामुळेच सगळ्यात आधी नद्या, नाले, छोटे मोठे झरे हे सगळे आटलेत, विहिरी तळाला गेलेत. विदर्भ मराठवाड्यात शेतकऱ्यांच्या अवस्थेचं सोडा, सर्वसामान्य जनता जी आहे ती पण पाण्यासाठी वणवण करू लागली. मराठवाड्यात पुन्हा एकदा रेल्वेनं पाणी पुरवावं लागेल की काय अशी अवस्था आहे. निसर्गाचा प्रकोप जो आहे त्या विरोधात सरकार किती लढणार आणि काय काय करणार हे खरं जरी असलं तरी या व्यतिरिक्त बऱ्याच गोष्टी आहेत की त्याकडे सरकारचं दुर्लक्ष होतं आहे किंवा सरकारमधल्याच काही महत्त्वाच्या नेत्यांचे हितसंबंध त्यात गुंतलेले आहेत आणि त्यामुळं अशा काही प्रकरणांची वासलात अगदीच वाईट पद्धतीने लावली जाते. त्यातलंच एक प्रकरण म्हणजे पुण्यातल्या कल्याणी नगरमध्ये झालेल्या पोर्श कारचा अपघात. हा सदोष मनुष्यवधाचा जो गुन्हा आहे तो लपवण्यासाठी पोलिसांवर धनदांडग्या बिल्डर बापांना आणलेला आर्थिक आणि राजकीय दबाव, यातल्या राजकारणात मग स्थानिक आमदार टिंगरे आला, त्याला ज्यांचा वरदहस्त आहे ते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आले, सुपर फ्लॉप पोलीस आयुक्त अमितेश कुमार आले. मग एका बाजूला अजितदादांची नाराजी नको आणि दुसऱ्या बाजूला न्यायाची चाड असल्याचं दाखवताना गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांची उडालेली तारांबळ असो, या सगळ्याकडे पाहताना एकच गोष्ट जाणवली की राज्यात एक सक्षम विरोधी पक्ष हवा आहे. विरोधी पक्ष म्हणून ज्यांनी राज्याच्या जिव्हाळ्याचे प्रश्न हाताळायचे ते लोक तर निरोसारखे फिडल वाजवत रोमला जाऊन पोचलेत. काल इटालीत होते, उद्या रोमला असतील. तुमच्या लक्षात आलंच असेल की मी कोणाबद्दल बोलतोय. सध्या गाणं सतत कानावर पडतंय, जिकडे तिकडे एकच घोषा, गुलाबी साडी आणि हाती पर्स लाल लाल. चुकलंय का? काय आहे ते? गुलाबी साडी आणि ओठ लाल लाल. अच्छा, मला वाटलं पर्स लाल लाल, कारण महाराष्ट्रात एक महाभाग असेही आहेत जे लाल रंगाची लेडीज पर्स हातात धरून बायकोच्या पुढे मागे करत असतात. आता तुम्हाला खरं तर तो लाल पर्सवाला फोटो मी स्क्रीनवर दाखवावा असं वाटत असेल ना, पण मी दाखवणार नाही आहे. उगाच लोकांच्या भावना दुखावतात हो त्यामुळे. तर मित्र, पुण्यातलं पोर्श कारचं अगरवाल बिल्डरचं प्रकरण असो की राज्यातली पाणी टंचाई, आता जनतेच्या जिव्हाळ्याचे विषय हाताळण्याची गरज उरलेली नाही, कारण निवडणुका संपलेल्या आहेत. निवडणुकीपुरतं पांघरायचं हिंदुत्वही लोकांनी खुंटीला टांगलेलं आहे. हे तेच लोक आहेत जे महाराष्ट्रातला स्वतःच्या आलिशान AC घराबाहेरचा उकाडा आपल्या अंगाला लागूनही देत नाहीत. त्यांना विदर्भ मराठवाड्यातल्या काहिलीची जी काहिली होते लोकांची त्याची काय पत्रास लागली, तरीही घरच्या ACपेक्षा लंडनचा बर्फीला गारवा अधिक सुखद वाटतो म्हणून हे लोक त्यांच्या लंडनच्या घरी जाऊन राहतात, सोबत त्यांच्या पाळीव कुत्र्यांनाही नेतात.
महाराष्ट्रातलं असंच एक राजकीय घराणं सध्या लंडन, इटली, रोम, जिनिव्हा असं टप्प्याटप्प्यानं जीवाचं युरोप करत फिरतंय. निवडणुका, मतदान, प्रचार आटोपला तसे हे लोक लंडनच्या थेम्स नदीच्या किनारी असलेल्या त्यांच्या बंगल्यावर पोहोचले. मातोश्री क्रमांक 4. होय, मी उबाठा सेना प्रमुख आणि युवराजांसह वहिनीसाहेब आणि नागूसयाजी वाडीतल्या चाणक्यांबद्दलच बोलतोय. प्रभादेवीची नागूसयाजी वाडी माहीत असेलच तुम्हाला, जिथं सामनाचं कार्यालय आहे, तिथं बसणारे आपले नवसागर सम्राट संजय राजाराम राऊत ते सुद्धा त्यांच्यासोबत होते. वांद्र्याचं ठाकरे पाटणकर कुटुंब, ज्यात साहेब, वहिनीसाहेब, युवराजांमधले पेंग्विन फेम आदित्यजी आहेत, पण तेजसजी ठाकरे साहेब हे रंग बदलणाऱ्या सरड्यांच्या नवनवीन प्रजाती शोधण्यात मग्न आहेत. त्यांनी काल परवाच एक सरड्याची नवीन प्रजाती शोधली आहे. अरुणाचल प्रदेशमध्ये आढळणाऱ्या जपलुरा मिक्टोफोला नावाच्या रंग बदलणाऱ्या सरड्याची प्रजाती. या बातमीवर अनेकांनी टिप्पणी केली की तेजस ही रंग बदलणाऱ्या सरड्याची प्रजाती शोधायला एवढ्या लांब कशाला गेले, मातोश्रीवरच नीट शोधलं असतं तर घरातच सापडला असता. राजकीय गरजेनुसार रंग बदलणारा नेता, ज्याला रंग बदलताना पाहून हा जपलुरा मिक्टोफोला नावाचा जो सरडा आहे ना तो सुद्धा लाजेल. असो असतात काही लोक, पण हेच लोक निवडणुकीत प्रचार करताना गरिबांचा कैवार घेताना उन्हातानात घसा फोडून सरकारला धारेवर धरत स्वतःच्या पक्षासाठी मतं मागत होते, लोकांमध्ये मिसळत होते, 40 मिनिटांच्या भाषणासाठी का होईना सभास्थानावरचा उकाडा सहन करत होते आणि मग लागलीच आपल्या व्हॅनिटी व्हॅनमध्ये जाऊन बसत होते. पण आता मतलब संपला की सुरू झाल्या उन्हाळी सुट्ट्या. तशा यांच्या सुट्ट्या बारमाहीच असतात. काही मनात आलं, कधीही मनात आलं की चलो बॅग भरो निकल पडो. एवढं लंडन यांच्यासाठी जवळचं झालेलं आहे. आपली लोणावळ्याला जायलाही उसवते, महाबळेश्वर तर लांबच राहिलं. पण आज जेव्हा महाराष्ट्राला या सो कॉल्ड नेत्याची गरज असताना हे नुसते लंडनलाच नाही तर उद्योगपती मुकेश आणि नीता अंबानींच्या आदरातिथ्याचा मान राखत एका क्रूजवर सहकुटुंब मजा करताय. माझ्या सूत्रांनी जे डोळ्यानं पाहिले त्यात साहेब, वहिनीसाहेब आणि युवराज हे तिघेही त्या क्रूजवर आहेत. संपादक दिसले नाहीत. कदाचित त्यांचा विजा लंडनपुरताच असावा किंवा त्यांचा रोल हा लंडनपुरताच मर्यादित असावा. तिथे त्यांचं काम झालं, काही ज्या काही बातचीत चर्चा करायच्या होत्या, ज्या डील्स करायच्या होत्या त्यासाठी त्यांना नेलं असावं, ते संपलं तिथे. त्यामुळे ते आता त्या क्रूजवर दिसत नाहीत. लंडनमध्ये जसा तो आम आदमी पार्टीचा खासदार राघव चड्डा तिथल्या खलिस्तानवादी सिनेटरला भेटला होता, तसे हे आपले वांद्रेकर तिथं कुणाकुणाला भेटले याचा रिपोर्ट लवकरच जगजाहीर होईल. कारण भारतीय गुप्तचर यंत्रणा जेवढ्या यांच्या मागावर होत्या तिकडे असतात, तेवढे लंडनमधले राष्ट्रप्रेमी भारतीयही अशा इंडियन पाहुण्यांवर बारीक लक्ष ठेवून असतात. त्यातलेच काही लोक आम्हाला फोन करतात, इत्यंभूत माहिती देतात, व्हॉट्सअपवर फोटो येतात. आता ते सगळे फोटो इथे दाखवणं हे शिष्टाचाराला धरून नाही, म्हणून मी ते तुमच्यासमोर टाकत नाही. आता त्या अंबानीच्या पोराच्या लग्नाच्या निमित्तानं या VIP सेलिब्रिटींना हे किती ट्रीट देणार देवाला ठाऊक. चला पैसा आहे, अमाप पैसा आहे, म्हणून तो अशा या भुरट्या लोकांवर उधळायचा. आता ही ती क्रूज बघा, ही तीच क्रूज जगभरातले 12,000 VIP त्या क्रूजवर आहेत. त्यांना लंडन ते जिनिव्हा असं युरोपभर फिरवून मग विमानानं आपापल्या देशात पाठवलं जाणार आहे. आपल्याकडून ठाकरे कुटुंब तर आहेत, सोबत सचिनही आहे, सचिन तेंडुलकर ते गेस्ट लिस्टमध्ये आहे. पण मला वाटतं तो काल परवा अमेरिकेत होता, कारण T20 world कपची तयारी सुरू आहे. सचिन आणि युसेन बोल्ट अमेरिकेचा हा ते दोघे या स्पर्धेचे सदिच्छा दूत आहेत. पण सचिनही जॉईन होणार आहे काही दिवसात असं कळतंय. गंमत म्हणजे या क्रूजवर भारतीय जनता पक्षाच्या एका बड्या नेत्याचेही नातेवाईक आहेत. नाव कळलं की तुम्हाला सांगेन. यालाच म्हणतात हमाम में सब नंगे. आता तुम्हीच सांगा कोणाला झाकायचं आणि कोणाला बाहेर काढायचं. तर असू द्या, चालायचंच आहे, आपल्याला काय त्याचं, असं म्हणून पुढे निघून जायचं. लंडनहून निघालेली क्रूज आज इटलीच्या शिवितावेकिया ह्या पोर्टवर अँकर झाली. हे उच्चारायला कठीण असलेलं बंदर रोम शहराच्या लॅझिओ प्रांतात येतं. आपण सतत बोलत असतो ना, रोम जळतंय आणि निरो फिडल वाजवतो. योगा एक बा, महाराष्ट्रातल्या गोरगरिबांची अवस्था बिकट असताना स्वतःला एक जबाबदार राजकीय नेता म्हणवणारा माझे कुटुंब माझी जबाबदारी पेलत चक्क रोमला पोचलाय. आता तिथल्या एखाद्या चौकात कारंजाखाली बसून जसा तो निरो फिडल वाजवत होता तसा फिडल वाजवू नये म्हणजे मिळवलं, नाहीतर आपली ती म्हण खरी ठरायची, रोम जळतंय आणि निरो फिडल वाजवतो. ठाकरे घराण्यात संगीताचं बाळकडू पूर्वीपासूनच पाझरत आलंय. म्हणजे प्रबोधनकार स्वतः चांगले संगीत रचनाकार होते. त्यांना हार्मोनियम, ती पायपेटीसारखं जे ऑर्गन असायचं ना ते वाजवता यायचं, मी कुठेतरी वाचलंय. आणि ते वेगवेगळे वाद्य शिकायचा प्रयत्नही करायचे. त्यांनी बाळासाहेबांनाही हार्मोनियम शिकायला लावलं होतं, पण ते गुण जे आहेत ना ते नेमके श्रीकांतजींकडे आले होते, श्रीकांत ठाकरेंकडे. त्यामुळे ते प्रख्यात संगीतकार बनले पुढे जाऊन. स्वरराज उर्फ राज ठाकरे उत्तम कानसेन आहेत. ठाकरेंचं संगीत वांद्र्याऐवजी दादरकडे शिफ्ट झालं हे स्पष्ट दिसतंय. पण वांद्र्याचे साहेब तिकडे रोमला फिडल वाजून आले तर आपला हा समजही खोटा ठरायचा.
नाहीतरी उद्धवजींनी आजवर त्यांच्याबद्दलचे सारे समज खोटेच ठरवलेले आहेत, त्यात एका नव्या समजाची भर पडेल अजून काय. असो, जाता जाता अजून एक म्हण आठवली, आयजीच्या जीवावर बायजी उदार. आमदार नितेश राणे नेहमी म्हणतात, हे ठाकरे कुटुंब लंडनच्या वाऱ्या करतं तेव्हा त्यांच्या तिकिटांपासून तिथल्या राहण्याचा, खाण्याचा, खरेदीचा सारा खर्च कोणीतरी गुजराती शेठ करतो म्हणे. सध्या जी लंडनवारी एक्सटेंड झाली ना आणि cruize safari सुरू आहे, ती स्पॉन्सर्ड बाय मुकेश अंबानी आहे एवढं निश्चित. मुकेश अंबानी हे काय घाटावरचे किर्लोस्कर नाही आहेत उद्योजक, तर गुजरातीच आहेत. म्हणजे नितेश राणेंच्या आरोपात तथ्य आहे. चला, इटली, रोम, जिनिव्हा फिरून हे 4 तारखेला त्यांनी भाकीत केलेला मोदींचा आणि भाजपाचा पराभव पाहायला परत येतील अशी तरी अपेक्षा करूया. जर काही अंदर की बात तुम्हाला आवडली असेल, जी मी आता मांडली तुमच्यासमोर, तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आपलं मत कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.